राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या अकाली निधनानंतर त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदी विराजमान होणार आहेत. अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार आज उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. आज संध्याकाळी पाच वाजता सुनेत्रा पवारांचा शपथविधी होणार आहे. त्या राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री असणार आहेत. या शपथविधीपूर्वी दुपारी दोन वाजता विधानभवनात राष्ट्रवादीच्या विधिमंडळ पक्षाची बैठक होणार आहे. या बैठकीत सुनेत्रा पवारांची विधिमंडळ गटनेतेपदी निवड केली जाईल. याच दरम्यान आता महत्त्वाची माहिती समोर आली आहे. अजित पवारांकडे उपमुख्यमंत्री पदासोबतच अर्थ आणि इतर महत्त्वाचं खातंही होतं, पण मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर अर्थ खातं वगळता इतर खात्यांची जबाबदारी सुनेत्रा पवार यांच्याकडेच राहणार आहे. सुनेत्रा पवार यांच्याकडे राज्य उत्पादन शुल्क आणि क्रीडा विभागाची जबाबदारी कायम राहणार आहे. अर्थसंकल्प अधिवेशनानंतर कदाचित अर्थ खात्याची जबाबदारी पुन्हा सुनेत्रा पवार यांना मिळू शकेल. आज केवळ उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्रा पवार शपथ घेतील, इतर कुणाचाही शपथविधी आज नसणार आहे.